पुणे लोकसभेची निवडणूक लढणार ही शंभर टक्के आहे. उलट मी माझं नशीब समजतो की मला वंचित बहुजन आघाडीचे सर्वासर्वे आंबेडकर साहेब यांनी मला इथं बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिला आणि या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलोय. अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामध्ये आहे, ती खूप लांब आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे त्या अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील, पुढचं कशा प्रकारे मार्गक्रमण होईल तो येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये सगळं कळेल.
चर्चा अ, सकारात्मक दृष्टीनं सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच शंभर टक्के सकारात्मकदृष्ट्या चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
वसंत मोरे वंचितचे उमेदवार असतील का पुण्यात?
आता ते साहेब भविष्यामध्ये भविष्यामध्ये त्याच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय असेल तो साहेब घेतील आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये भूमिका साहेब जाहीर
पाठिंबा असेल की पक्षप्रवेश?
तुम्ही वंचितमध्ये प्रवेश घेणार आहात की पाठिंबा घेणार?
त्या बाबतीमध्ये आत्ता मी फक्त पहिल्यांदा चर्चेला आलेलो आहे. आजची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये या बाबतीमध्ये निर्णय काय तो.
तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहे त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडलं जाईल. काही काही चर्चा मी असताना आता ओपन करू शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात, राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती, गाव पातळीवरती आहे. त्याचा एक शेप माझ्या अंदाजाने यायला म्हटलं की अजून एक दोन तीन दिवसाची वेळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण, कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्यासमोर येईल असं मी फक्त आपल्यासमोर सांगतो. आजची असणारी आजची चर्चा ही सकारात्मक त्यातलाच एक भाग होता असं तुम्ही समजायला हरकत नाही.
तुम्ही खर
वसंत मोरे पुण्यातून इच्छुक आहेत, परंतु पुण्यातून अभिजित वैद्य यांना उमेदवारी देण्याबाबत आपण एक प्रस्ताव महाविकास
खरं तर आता तिसरी तिसरी
मी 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 जसं म्हणालो मी जसं म्हणालो की आपल्याला एक दोन चार दिवसामध्ये
आघाडीनं
जे काही ग्रामीण शहरी पातळीवरती होत आहे त्याच्याबद्दल आज मी काही बोलू बोलणार नाही किंवा बोलू इच्छित नाही, परंतु एक चार पाच दिवसामध्ये निश्चितपणे आपल्यासमोर येईल एवढं मी आपल्याला सांगतो.
पण अभिजित वैद्य यांचं नाव rule out.
आणि ते आणि ते आपल्या सगळ्यांचं असणारं उत्तर असतील असं मी त्या ठिकाणी मानतो.
अ, खरं तर तुम्ही अजून कुठले असं तिसरी आघाडी उभारतोय किंवा असं काही म्हटलेलं नसलं तरी जवळपास चित्र तशीच दिसत आहेत. वेगवेगळ्या अ, संघटनांची अ, छोटे मोठे अपक्ष किंवा अ, जे लढू इच्छितात म्हणजे वसंतजींसारखे, ते सगळे येऊन तुम्हाला भेटतायत, अ, चर्चा होती आहे. कधीपर्यंत फायनल होणार आहे हे सगळं?
ते मी आपल्याला जसं म्हणालो की बेसिकली हे चार दिवस तरी तुम्ही मला मुदत द्या, चार दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांना सगळं सांगतो काय होते
प्रकाश अण्णा शेंडगे पण आज अ, काही घोषणा करणार आहे असं कळत आहे.
उमेदवार.
उमेदवार ते जाहीर करतायत असंही कळत आहे. त्यांच्या उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे, तुमच्याशी चर्चा करून हे झालेलं नेमकं काय?
ते मी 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 तुम्हाला जसं सांगितलं की चार दिवसामध्ये काय परिस्थिती आहे, काय होतंय ते आपल्याला असणारं बिफोर सेकंड असं म्हणा की पूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्यासमोर येईल.
अ, आपली महाविकास आघाडी बरोबर चर्चा अजूनही सुरू आहे. तुम्हाला सगळ्यांनी आवाहन केलेलं म्हणजे अ, जितेंद्र आव्हाड असेल, संजय राऊत असेल, सगळेजण वाट पाहत आहेत, तुम्हाला वारंवार आवाहन करत आहेत की तुम्ही
Behind the door काही चर्चा.
ते म्हणून मी म्हटलं ना, जे काही मी जे काही आता मी करतोय ते दोन तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येईल असं त्या ठिकाणी मानतो.
सोबत राहा.
महाविकास आघाडीचा विचार अजून संपलेला नाही.
चर्चा चालू आहे.
मी म्हटलं दोन तारखेपर्यंत थांबा. Thank you.
Sanjay Raut म्हणतायत की.
Balasaheb Sanjay Raut म्हणतायत की.
Thank.